श्री स्वामी समर्थ. यंदा 2025मध्ये 10 जूनला वटपौर्णिमा आलेली आहे. वटसावित्रीचे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी, दुःखे दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते आणि आपल्याला सुद्धा सुखी वैवाहिक जीवनाची प्राप्ती होत असते. तर असे हे वटसावित्रीचे व्रत करताना वडाच्या झाडाची पूजा केली जाते. ही पूजा कशी करावी, कोणकोणते साहित्य वापरावे, त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये कोणत्या वस्तू या असायलाच हव्या, नाहीतर ही पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेचे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी ही पूजा केली जाते. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवान याला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुद्धा सुटका मिळत असते. सर्व सौभाग्यवती महिला हे व्रत अगदी श्रद्धेने आणि मनोभावे करत असतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेलेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले, त्याला पुनर्जीवन मिळवून दिले होते. या दिवसापासूनच वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागले. पिंपळाच्या झाडाला विष्णुदेवाचे ज्याप्रमाणे प्रतीक मानले जाते तसेच वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीक मानले जाते. तर या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करत असतो. परंतु ही पूजा कशी करावी, त्यासाठी कोणकोणते साहित्य लागते, तर सर्वात अगोदर म्हणजे वटपौर्णिमेची आपण जी पूजा करतो तर यासाठी कोणकोणते साहित्य लागते, तर हळदी कुंकू, त्यानंतर पाणी, तांदूळ, पंचामृत, सुपारी, साखर, निरंजन, मग त्यामध्ये आपण तेल घालू शकतो किंवा तूप घालू शकतो, तसेच कापूस किंवा वस्त्रमाळ, सुतधागा, अगरबत्ती, फुले किंवा फुलांचा हार, फळे, तसेच नैवेद्य, नैवेद्यामध्ये पुरणपोळी किंवा गुळ खोबरे कोणताही नैवेद्य आपण घेऊ शकतो. तसेच ओटीचे साहित्य, मग यामध्ये ब्लाऊज पीस, गहू, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, नारळ, तर असे साहित्य. यासोबतच सौभाग्यवान, मग सौभाग्यवानामध्ये आपण बांगड्या घेऊ शकतो किंवा आरसा, टिकली, काळे मणी, तर असं आपण सौभाग्यवान जे आहे नथ असेल तर हे सौभाग्यवान कोणतंही एक आपण घेऊ शकतो किंवा 5 सौभाग्यवान घेतली तरीसुद्धा चालतील.
तसेच वडफळ जे आहे तर याला सुद्धा या पूजेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपण हे वडफळ जे आहे तर ते घरी बनवू शकतो. तर वडफळ सुद्धा आपल्याला या पूजेसाठी घ्यायचं आहे. तसेच आंबा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण ही पूजा घरी करू शकतो किंवा बाहेर जाऊन करू शकतो. जर आपल्याला ही पूजा घरीच करायची असेल, आपल्याकडे वडाचं झाड नसेल तर आपल्याला वडाच्या झाडाचे चित्र जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. आता ही पूजा कशी करायची? सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला जर ही पूजा घरी करायची असेल, ज्या ठिकाणी आपण ही पूजा करणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि त्यावरती आपल्याला लाल कापड अंथरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती वडाच्या झाडाचे चित्र जे आहे तर ते ठेवायचे आहे. बऱ्याच वेळेला आपण वडाच्या झाडाची फांदी आणतो आणि त्याची पूजा घरी करतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. धर्मशास्त्रानुसार वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करणे हे मान्य नाही, त्यामुळे आपल्याला फांदी आणायची नाही. जर आपल्याकडे वडाचं झाड असेल तर त्याची आपण पूजा करू शकतो किंवा वडाच्या झाडाच्या चित्राची पूजा करू शकतो. आता आपण बाहेर जाऊन जर ही पूजा करणार असू किंवा घरी करणार असू, पूजाविधी जो आहे तर तो सारखाच आहे. फक्त आपण जेव्हा घरी पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती आपल्याला वडाच्या झाडाची प्रतिमा ठेवायची आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला ही पूजा करताना निरंजन जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे किंवा आपण कणकेचा दिवासुद्धा यासाठी घेऊ शकतो. आपण जर बाहेर जाऊन ही पूजा करणार असू तर आवर्जून कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला हा दिवा किंवा निरंजन ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, अक्षता फुल अर्पण करायचं आहे. म्हणजे दिवा जो आहे तर तो प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्याची म्हणजेच अग्निदेवतेची पूजा करायची आहे, कारण कोणतीही पूजा करताना आपण ती अग्नीच्या साक्षीने करत असतो. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आपण जी सुपारी घेतलेली आहे तर या सुपारीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. आपण घरी जो पाट किंवा चौरंग मांडलेला आहे त्यावर ते एका बाजूला ही सुपारी ठेवू शकतो आणि बाहेर जाणार असू तरीसुद्धा वडाच्या झाडाजवळ आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. गणपतीला आपल्याला म्हणजेच त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायची आहेत, मिळाली तर जास्वंदीचीच फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. म्हणजे गणपती बाप्पा आणि अग्नीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला सर्वप्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजे तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला पंचामृत अर्पण करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ जी आहे ती अर्पण करायची आहे किंवा कापूस अर्पण करायचा आहे, फुले अर्पण करायची आहेत किंवा फुलांचा हारसुद्धा आपल्याला वडाच्या झाडाला घालायचा आहे. आणि यानंतर आपण जर वडफळ बनवलेलं असेल तर ते ठेवायचं आहे किंवा आपण इतर जर फळे घेतलेली असतील तर ती ठेवायची आहेत, अगरबत्ती लावायची आहे.
आणि यानंतर आपल्याला अगरबत्तीनं, निरंजनानं, त्याचप्रमाणे धुपाने आपल्याला वडाच्या झाडाला ओवाळायचं आहे आणि यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. मग नैवेद्य जो आहे तर तो पुरणपोळीचा असू शकतो किंवा आपल्याला जरी नैवेद्य बनवणे शक्य नसेल तरी गूळ, खोबरे किंवा साखर आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. तसेच हरभऱ्याची जी डाळ आहे तर या नैवेद्याला या दिवशी मान असतो, त्यामुळे आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचा नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. वटसावित्रीने तिच्या पतीचे प्राण जे आहेत तर ते वाचवले होते. म्हणजेच काय, जी सावित्री होती तर तिचा पती सत्यवान, तर याचे प्राण हे वडाच्या झाडाखालीच वाचवले होते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर वटसावित्रीची आपल्याला ओटी भरायची आहे. आता ही ओटी भरताना ब्लाऊज पीस आपल्याला ठेवायचा आहे, त्यावरती गहू, त्यावरती हळकुंड, सुपारी, खोबरे, तर असं एक एक वस्तू ठेवायची आहे. बदाम असेल, खारीक असेल, नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती वडाच्या झाडाकडे येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे, दक्षिणा ठेवायची आहे. तर असं सर्व साहित्य भरून आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये ठेवायची आहे ती म्हणजे आंबा. आता जरी आपल्याला ओटीसाठी इतर साहित्य मिळालं नाही तरीसुद्धा गहू आणि आंब्याने ही ओटी जी आहे तर ती भरली जाते. या दोन वस्तू या ओटीमध्ये असायलाच हव्या. ब्लाऊज पीस जरी एक वेळ नसला तरीसुद्धा चालेल किंवा इतर साहित्य नसेल तरी चालेल. ब्लाऊज पीसाने आपण ओटी भरली तर तो काळ्या किंवा पांढऱ्या किंवा भडक रंगाचा नसावा ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. यासोबत आपल्याला सौभाग्यवान जे आहे तर ते सुद्धा वडाच्या झाडाला म्हणजेच वटसावित्रीला अर्पण करायचं आहे. मग यामध्ये आपण 6 काचेच्या हिरव्या बांगड्या घेऊ शकतो किंवा आरसा किंवा टिकली पॉकेट, कंगवा, नथ, तर असं जे सौभाग्यवान आहे तर ते सावित्रीस अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला सुतधागा जो आहे तर तो वडाच्या झाडाला गुंडाळायचा आहे. 5 किंवा 7 फेरे मारून आपल्याला हा धागा गुंडाळायचा आहे. यानंतर या पूजेमध्ये एखादं साहित्य नसेल तरी काहीही हरकत नाही. आपल्याला एक मंत्र जो आहे तर तो सुद्धा पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवोदेवः सावित्री वट संश्रितः. यानंतर 5 सुवासिनींची आपल्याला ओटी भरायची आहे आणि ही ओटी गहू व आंब्याने भरायची आहे किंवा काही भागामध्ये वडाच्या पानांवरती 5 किंवा 7 फळे जी आहेत तर ती ठेवली जातात आणि ही ओटी भरली जाते. यानंतर कथा ऐकायची आहे आणि उपवास सोडायचा आहे.